नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सरकारी निमसरकारी कर्मचारी रस्त्यावर दंडवत घालत केले जुन्या पेन्शनसाठी आंदोलन. पालघर जिल्ह्यातील सरकारी निमसरकारी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शन योजना तात्काळ लागू करा या मागणीसाठी जिल्ह्यातील हजारो कर्मचाऱ्यांनी आज भर पावसात रस्त्यावर दंडवत आंदोलन केले. यावेळी एकच मिशन, जुनी pension, vote for O P S यासारख्या घोषणांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसर दणाणून गेला होता. आंदोलनात जिल्ह्यातील सर्वच कर्मचारी संघटना आंदोलनात उतरल्याचे चित्र दिसत होते. महिला आंदोलनकर्त्यांची संख्या लक्षणीय होती. विशेष म्हणजे ज्यांना जुनी पेन्शन योजना लागू आहे असेही शेकडो कर्मचारी आंदोलनात सहभागी झाले होते. हे आंदोलन जिल्हाध्यक्ष लक्ष्मण नणवरे यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या पालघर जिल्हा शाखेने आयोजित केले होते. आंदोलनाची सुरुवात स तू कदम विद्यालय येथून करण्यात आली, तर जिल्हाधिकारी कार्यालय येथे सांगता करण्यात आली. आंदोलकांच्या शिष्टमंडळाने आपल्या मागणीचे निवेदन माननीय जिल्हाधिकारी यांचे मार्फत माननीय मुख्यमंत्र्यांना दिले. दरम्यान महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेने केलेल्या पाठपुराव्यामुळे सरकारने गठीत केलेल्या जुनी पेन्शन समितीचा अहवाल जाहीर झाला असून समितीने जीपीएस नावाची नवीन पेन्शन योजना प्रस्तावित केली आहे. सदर जीपीएस योजनेचे स्वरूप हे एनपीएस योजनेसारखेच फसवे असल्याचे प्रथमदर्शनी लक्षात येत आहे. त्यामुळे सर्व एनपीएस ग्रस्त कर्मचारी याचा निषेध व्यक्त करीत आहेत. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्टर.
आणि हे सर्व श्रेय आपल्या सर्व शिलेदारांना जात आहे.
डायरेक्ट पुढे घेऊन जा. त्यांचे फोटो काढतात. एकच मिशन, एकच मिशन.
बॅनर या पुढे, बॅनर.